करू करू आपल्याला अशी दैना आली.
ए दर्गे तू दर्गे काढून नाटक करू आली ती.
इथं नाटक करू राहिले, अजून नाटक करते.
अरे काय म्हणते काय नाही, माझी वहिनी बी मला जायचं होतं तिकडे तर मला आवाज दिला, अण्णा अण्णा इकडे या म्हणेन. मग आता आलो तर कुठे गेली काय माहिती. नाही मला वाटतं काही गडबड होती का काय काय नाही. एक सात आठ महिने गेलेले आहे तिला, आणखी दोन एक महिने म्हणजे नऊ महिने पूर्ण होतो. मला खूप काळजी घ्यावा लागेल हो. येडवाकडे बाळात पण केलं ना तिचं वालं, मग तिचा नवरा राहतो मुंबईला, मग त्या मुंबईला काढून द्यावा लागेल हो. जबाबदारी चांगली नसती. बरं मी पडलो दादे माणूस, मी पडलो तिचा भाया, ती माझीवाली भावजाई, आणि घरामध्ये शहाणा माणूस नाही. माझी मंडळी गेलेली आहे वारून. तेव्हा आता एक खूप मोठी जबाबदारी आणि नैतिक जबाबदारी, त्याच्यावर तर सगळं घर अवलंबून आहे. मला तर अशी इच्छा आहे माझ्या भावजाईला मुलगा जर झाला ना तर मग काहीतरी वारसदार म्हणून व्यवस्थित प्रपंच आमचा पुन्हा नीट होईल. आता तर फार भिकारी झालो आम्ही, पण नंतर पुन्हा अपेक्षा ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. नाहीतरी माणूस आशेवर जगतो. पण आता मला अण्णा अण्णा म्हटली, कुठे गेली काय माहिती, इथं बी काही दिसत नाही. वहिनी कुठे पाणी भरायला गेली का काय समजा ना, आवाज तरी देतो. अ वहिनी त्या बा त्या तिकडं
अण्णा,
काय अगं कोण आहे गड?
अहो मी शिल्पा.
अरे शिल्पा नाही, माई वहिनी कुठे गेली?
अ, गेली काय माहिती, मला तिच्याबद्दल नका विचारू जाऊ.
अहो मी नाशिकला चाललो होतो, मला म्हणे अण्णा इकडे या, अण्णा इकडे या. मी आलो तर मग मी म्हणलं घरातच काय नो.
अहो आताच बाथरूमला जाऊन आली. हे काय त्या बाईमुळे आपल्यावर काय वेळ आली, पर भर दिवसात कुठे जावं लागतं वावरात.
आता मग काय करते बघ, बाई मुळे आली का तुझ्या मुळे आली का माझ्या मुळे आली? हा
त्या बाईचीच गलती, त्या बाईमुळेच आपण रस्त्यावर आलोय. पार काय आहे का घरात एक अन्नाचा दाना नाही का काही नाही, काहीच नाही.
हा ना, पहिला कसा आपला बंगला होता, हा दोन गाई होत्या त्या, किती आठवतो मला, दहा बारा लिटर दूध जायचं, मस्त मी दूध विकून आणायचो, तुम्हाला घरामध्ये किराणा घेऊन यायचो, खाऊ आणायचो. जाऊ दे, ते पहिले दिवस काढले ना तर असं वाटतं ना मला जीवन म्हणजे जगू का नको असं वाटतं, पण एक आशावादी माणूस आहे मी.
पण तुम्हाला त्या बाईचं लय कौतुक होतं ना, माझ्या भाऊजाई अशी, माझी भाऊजाई तशी, लय देवी आहे, आणि पार आपल्या भिकारी करून ठेवलं. काय आहे का घरात काही? मला मला तर पार्लरला पैसे नाही, कसले नाही पैसे, अशी भिकाऱ्यासारखी राहते मी इथं.
अगं तू पार्लर मध्ये गेलीच पाहिजे का? जात होती ना इथून माग, तुला आम्ही काही कमी केलं का? माझ्या भाऊजाईनं बी मी बी मी स्वतः तुला पाचशे पाचशे रुपये देतो पार्लर मध्ये जायला.
माझ्या बापाने की हे बघून दिलं होतं का, हे असलं असं झोपडी बघून दिलं होतं काय तुम्हाला?
नाही ना नाही ना, अहो आपला बंगला बघून त्या गाई बघून तुझं आलं लग्न, म्हणजे तू आमच्या घरामध्ये पाठवली तुझ्या बापानी.
मग
हा
अहो तुम्हाला कळायला पाहिजे होतं, त्या बाईच्या नादी लागले, हे हिचा एक तिचा एक, हे खर्च कर, ते खर्च कर, घरातलं पूर्ण फ्रीज विकून टाक, वॉशिंग मशीन विकून टाक, सगळं विकून टाकलं, आता घरे विकून टाकले त्या बाईने.
ए, ए नीट बोलतोय ना, एकदा पट्टा सुरू झाला ना तो तोंडाचा, त्या बाईच्या त्या बाईच्या ती बाई ती बाई कोण आहे? माझी भाऊजाई आहे ती.
आहे का तिला अक्कल? मग तिच्यामुळे आपण रस्त्यावर आहे तरी तुम्ही तिच्याच गुणगान गा, तिच्याच बद्दल चांगलं बोला.
अगं शिल्पा मी काय म्हणतो, तुला अकलीचा तुला अक्कल कमी आहे थोडीशी, तू आहे ना
असंच आहे. तुम्ही शांत बसा हो. तुम्ही तुमचं ऐकून ऐकून हे दिवस आलेले. माझ्या नवऱ्या माझा नवरा तिकडे गेलाय, नाही तर मी आता त्याला सांगितलं असं रडू रडू की या माणसामुळे सगळे हे खराब झाले.
आता इतक्यात म्हणते त्या बाईमुळे झालं या माणसामुळे, म्हणजे आम्ही दोघं.
तुमचे तुम्ही दोघं मिळूनच सगळं झालं ना, मग तुम्ही तिचं ऐकत गेले आणि हे विक ते विक, घरातलं सगळं सामान विकून टाकलं. मग काय रस्त्यावर भिकारीसारखं खायचं? ते बी नाही आता एक
अरे हे सगळं आता काय सांगा, तू आहे ना बोलाय नको लावू, तुझ्यामुळं घडलं का हे?
माझा काय संबंध आहे?
मी काय म्हणलो सुरुवातीला, सुन आली बा सुनबाई तुला पार्लरला पैसे दे, ड्रेस भारी भारी घे, फॅशनेबल राहण्याला, मी काही बोललो नाही, पण ते सगळं वाटोळं झालं तुझ्यामुळं झालं. आणि तू माझ्या त्या भाऊजाईवर नाव ठेवू राहिली तिला.
अहो एवढी फॅशन करून मी काही कामाची नाही माहितीये का? हे असलं असलं पाहून लोक माझ्यावर हसू राहिले, तू तू हसू राहिले.
अहो हा ना मग हा ना तेच सांगतो ना, ती म्हण लावेल ना, माडीचं सप्पर होतं, सपराची माडी होती आपली, मस्त माडी होती, पण आता छपरामध्ये याच्यामध्ये राहायला मला सुद्धा लई लाज वाटते ना आता. हा हा आज या जागेचा मालक जर आला तर आपल्याला जर त्यांनी सांगितलं ना त्याला गेट आउट, तर आपल्याला रोडवर भीक मागायची वेळ येईल.
मला सांगा तुमची परिस्थिती सुधारणार आहे का नाही?
तर
हा मग तुम्ही मागं भीक, मी चालली माझ्या माहेरी. मग तुमच्या दोघांमुळे ना हे भिकाऱ्यासारखे दिवस आले आणि मी असं भिकाऱ्यासारखं नाही राहू शकत. एक तर तिला राहू द्यायचं, नाही तर मलाच राहू द्यायचं.
अगं शिल्पा आता तू जग मारून राहशील ना, काय करणार आहे आता?
अहो तिचा नवरा आहे तिकडं, तो काही एक पदाचे पैसे नाही पाठवत, त्याच्यामुळे तर हे दिवस आले.
हा
तू इथं असता तर सगळ्यांचं केलं असतं ना, पण इथं नाही, तो तिकडं काय धंदे करतो त्याचं त्यालाच माहिती.
हे बघ,
आणि ही बाई आहे आता पोटुशी, आता हिचं कोण करणार?
अरे आपण करू ना या बाय, आपलं आहे ना माझं वाला लय समाजामध्ये नाव आहे बरं, मला नाही तसं वागता येत. आता तिथं येडवाकडं बाळत पण करू आपण, घरी बाळत पण करू, काटपोट झाला का तिला तिच्या नवऱ्याच्या घरी काढून देऊ मुंबईला.
अहो नाही नाही, त्या पोराला काय झालं तर आपण काय करायचं? हे पण विकावं लागेल आपल्याला. काय करत काय बोलताय तुम्ही? मी तुम्हाला ना ती पाहिजे का मी पाहिजे, तुम्ही ठरवा आणि मला सांगा. मी आता असं एवढं सहन करू शकत नाही. तुम्हाला जे करायचं ना ते करा, मला नका सांगू. आता मी ना एवढं सहन नाही करू शकत. एक तर तिला ठेवा नाही तर मलाच ठेवा. तुम्हाला तुमच्या पोराचा संसार चांगला बघायचा आहे ना का तोडायचा आहे तो?
अहो हा ना, नाही नाही, अहो चांगलाच बघायचं आहे, चांगलाच बघायचं आहे शिल्पा, एवढी टाईट बात नको करू, एवढे निर्दयासारखे बोलू नको.
फारकत करायची तुम्हाला?
या बाय माझ्या भावजाईला दिवस गेले, उद्या बी सांज सकाळ तुला बी दिवस जाणार आहे.
पण मी त्या बाईला सहन नाही करू शकत. तिच्यामुळे ना ती तिचा हे खर्च तो खर्च याच्यामुळे सगळं विकून टाकला. आता मी सहन नाही करणार, तुम्हाला जे करायचं ते करा, मी तर राहू नाही शकत. आता तुमचा काय निर्णय मला तो लगेच सांगा. ती ना एवढी ना तुम्हाला माहिती नाही, ती एवढी मागून तिच्या आईचं ऐकत असते, त्या कोणाचं ऐकत असते, ते ऐकून ना सगळं घरदार विकून घेतलं.
हम्म.
आता तुम्हाला काय वाटतंय की काय करायला पाहिजे आता सांगा.
नाही नाही तिच्या आईचा फोन आला होता, मी ऐकले म्हणे चांगल्या प्रसूती तज्ञकडे नाव नोंदवा म्हणे, असं करा. आता प्रसूती तज्ञकडे नाव नोंदवाय गेलं तर लाख रुपये लागेल खर्चा.
आहे का आपल्याकडे पैसे? भिकारपणाला लागलं घर पूर्ण त्या बाईमुळं.
हा आपल्याकडे तर शंभर एक रुपये बी खिशात राहते नाही कधी, आणि तेव्हा जर तिथं दुखायला लागलं तू म्हणते ते बी बरोबर आहे गड्या. आणि बाळातपणाला आज एक एक लाख रुपये खर्च येतो शिल्पा.
नाही तुझं बोलणं आहे ना मला जवळजवळ नव्वद टक्के पटलं, पण आता ह्या बाय आ हा
एक काम करा, ते बाळ पण मेलं गेलं ना आपल्यावरच येईल, द्या तिला घरातून काढून द्या, हुसकून द्या तिला.
अरे असं बोल, हा हा नाही नाही असं त्या बाळाबद्दल बोलू नको. ठीक आहे, आपण तिला आहे ना इडून आहे ना काढून तिच्या नवऱ्याकडे जाय म्हणू का मग मी?
हा तिचं तिला तिला बघू द्या, तिचं जे करेल ना ते करू द्या, आपण तिला काढून देऊ घरातून.
हं बरं
कदाचित आपलं नाही का कदाचित घर तरी वाचत.
बरं कुठे गेली काय माहिती मग आता मगाशी आवाज दिला होता इकडं. अवयनी,
हे बघा तिकडे उभे आहे त्या
अरे हा मग मी बोलू आणू तिला आपल्या घरामध्ये आणि मग बोलू.
बावळट बाई नुसते.
हा
ओके. काय ग शिल्पा? काही नाही, ते सरपंच संध्याकाळच्या लागेल ना स्वयंपाकाला.
बरोबरच. हा ना हा ना हा ना
अगं चप्पल घालायची ना पायामध्ये.
अहो तुमच्यामुळे मी भिकारी झाली काय? चप्पल घालता, माझ्या बापाला कळू दे ही पोरगी काय करत होती तिकडं.
आमच्यामुळं?
हा हा आहे का चप्पल तिला घालायला?
अहो अण्णा तुम्ही बी मग घेऊन येता येईल तिला, माझ चप्पल वापर.
हा आता काय मा माझ्या नाही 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 माझ्या किडनी ऐकू का सगळं आहे ना तुझ्यामुळं झालंय आता.
पैसे द्या ना मग, पैसे काढा तुमच्या नवऱ्याकडून घेऊन ये.
या बाई तुला मी सल्ला सांगतो वहिनी, इतक्या दिवस तुझं मला सहन केलं मी, आता अजिबात जमणार नाही.
अय्यो. हा. अहो अण्णा पण मी काय केलं असं?
या बाई पोटामध्ये काय जे आहे ना याला व्यवस्थित जन्म दे, इथं थांबू नको तू. आणि याला व्यवस्थित जन्म द्यायचं काम आहे ना ते तुझ्या तुझ्या नवऱ्याच्या याच
आम्हाला तुम्ही घरात नकोय, तुम्ही इथून चालले जा.
चालते वा.
अगं पण मी कुठे जाऊ? एवढे दिवस वाईट आले तरी मी माझ्या माहेरी गेले नाही अण्णा.
ए कुठं जाय तुझा हा नवरा आहे ना मुंबईला, काय करतोय तो?
तुमचा नवरा आहे ना एवढा भरभक्कम, जायचं तिकडं.
मस्त पैसे साचेल असेल त्यांनी.
अगं त्यांची जत्रेत ते ते पैसे भरायचे ते घराचे, तेव्हा त्यांनी सगळे पैसे इकडे टाकून दिले आपल्याला. आता पैसे कुठून राहतील इथं?
राहिलं का ते घर तर राहिलं का आपलं?
घर विकलं ना माझ्यामुळं,
पण ह्या बाईमुळेच गेलं ना, हीच कशाची.
काय नाही तिला काय नाव नव काय नाव नव्हतं तिला.
माझ्यामुळं या बाईमुळं गेलं. आता पोटुशी झाली ती, या घरात काही अन्नाचा दाना नाही, पोटुशी होऊन बसली.
हा अजिबात नाही. हा
अगं त्याला अगं देवाची देण असते, ते कधी आपल्या हातात असतं का? ते कधी राहायचं आणि कधी नाही.
आहे आहे तुमच्याच हातात आहे आता आहे ना, इथून चालते वा तुम्ही
आणि मी कुठे जाऊ?
तुम्ही तुमचं तुमचं बघा आता, आम्हाला नका
मुंबईला जा ना.
नाही नाही मी कुठे
सांगू.
अरे तुझ्या नवऱ्याच्या घरी जा ना तिकडं.
जात नसते. का बरं जाऊ मी माझ्या नवऱ्याच्या घरी ते सांगा मला.
माझा नवरा इथं राहतो, मी इथं थांबते. तुझा नवरा इथं नाही, तुम्ही तिकडे जा.
इड पैसे का
अगं पण माझ्या नवऱ्याने आजपर्यंत इथंच लावलं ना सगळं.
मग कुठे ते लावलेलं कुठे दिसू राहिले हे झोपड्या? हे झोपडे तुमचे आहे का?
राहिलं का भिकारपण आलं ना तुझ्यामुळं.
अहो पण अण्णा तुम्ही सुद्धा.
हा आता माझी खात्री झाली तुझ्यामुळे भिकारपण आलंय खरं, आणि आणखी नको भिकारपण याला. तुला माहिती आहे ना चांगलं बाळातपणाला किती खर्च येतो.
मला सांगा तुम्ही घरात जाणार आहे का नाही सांगा मला फायनल.
वहिनी तुम्हाला बर का, तुम्हाला वहिनी म्हणतो लाख रुपये खर्च करायला माझ्याकडे दहा रुपये तरी आहे का?
अहो अण्णा सरकारी दवाखान्यात जाऊ आपण, एवढ्या वर्षानंतर राहिलंय मला.
नाही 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 तू मुंबईला चालती वय जा बर का, जास्त बोलायला नको लावू मला, चालती वय तू.
सरकारी दवाखान्यात बी पैसाच लागतो, ते काय फुकट आहे का तिकडं?
अहो अण्णा मी इक- इकडून कुठून जाणार आहे तुम्ही ते सांगा मला.
आता तिकडून चालती व्हायचं
ते जगत तू या बाय आता आहे ना मला जास्त मी आहे ना हा
म्हणजे तुम्ही मार खाल्ल्याशिवाय ऐकणार नाही वाटत. घ्या मारा,
अगं ते गरम आहे, ते कळतं का तुला? गरम आहे ते, चटका बसून अण्णा हाताला.
ते माझी नको काळजी करू, जाय तू मुंबईला जाय निघून जाय.
जा बरं तुम्ही इथून जा.
अहो नका नका बघू तुम्ही तिला, तिला पडू दे
काय नाटक नको.
अगं शि- आ.
तरफड तरफड तिकडं. आमचं सगळं सत्यानाश केला.
ए तू काढून दे ग, धर तिचा हात धर, धर. उठ म्हणा, उठ म्हणा.
कशाला हात धरू?
शिल्पा थोडी तरी लाज वाटू दे ना ग. काय बोलते तू?
ए बाई तुझं
ए तिची लाज, तिची
आ?
थोबड आहे ना तिकडं, तू असं शानपण नको करू, तुझ्यामुळे सगळं
लाज काढी ती का? हा
ऐगो ऐगो.
झालंय, सगळं वाटोळं झालंय आमचं.
उठ लवकर.
हो अण्णा, तुम्हाला तरी कळायला पाहिजे ना, म्हातारा माणूस आहे ना तुम्ही.
जा. मला कळलं, मला कळलं म्हणूनच तुला सांगू राहिलं, जा झक मार तिकडे मुंबईला, तो आता नवऱ्याजवळ राह.
इथून एवढं लोटलं तरी बाईचे बघा किती निर्लज्जपणाचं.
हा
मी
आ, मला हात नाही लावायचा, मला हात नाही लावायचा.
हा तुझ्यामुळे भिकारपणा आला आम्हाला. उठ.
म्हणशील ते काम करल मी बाबा.
काय नको करू, ए काम नको करू, आम्ही काम करायला भक्कम आहे दोघ जण.
नाही नाही,
अण्णा मी तुमच्या पाया पडते अण्णा.
नको नको नको.
अण्णा पाया पडते मी तुमच्या.
या बाय मी बुटाडा खाली आणीला.
अण्णा मी तुमच्या पाया पडते, पण मला इथून जाऊ नका तुम्ही.
उठायची का नाही? उठ.
हो अण्णा.
या बाईची क्यू करू करू आपल्याला अशी दैना आली.
ए दर्गे, तू दर्गे काढून नाटक करू आली ती.
आ!
इथं नाटक करू राहिले, अजून नाटक करते का?
उठवत तिला रोड रोडवर बसून दे.
अजून नाटक करते, अजून नाटक करते, अजून नाटक करते.
उठ. ए हात धरण रोडवर बस.
जाते जाते मी इथून.
उठ उठ लवकर, उठ पटकन. हा धर तिकडून हात, चाल चाल रोड, चाल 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 तिकडून चाल.
आणि येऊ नका इकडं. ए, सोडा तिला.
हा जा पटकन त्या रोडला कोणाला हात दे, मुंबईच्या गाड्या येत्या, गाडीला हात दे, जा तिकडे.
अण्णा तुमच्याकडनं ही अपेक्षाच नव्हती मला, खरंच नव्हती.
हा वाटलं वाटलं केलं माझं वालं, मी बरं बगल्यात राहत होतो. हा जाय ना तिकडे, तो नवरा आहे ना भक्कम, लाख रुपये महिना आहे त्याला. हा
इथं तोंड नाही दाखवायचं परत, इथं थोबाड दाखवायचं नाही परत, घेऊन यायचं असं की मला हे पाहिजे मला ते पाहिजे, माझ्या बाळाला हे द्या, माझ्या बाळाला ते द्या.
कळलं का? गेट आउट. चल चल का, बस झालं.
निघ ना आता. काय आता काय आमचं थोबड पाव राहिली.
यायचं नाही पुन्हा इकडे बरं का.
एक शिल्पा मला एकच ग्लास पाणी दे.
पाणी घरात नाही, पाण्याचा थेंब नाही इथं तुमच्यामुळं.
अगं माझ्या पोटामध्ये बाळ आहे म्हणून सांगते, मला एकच ग्लास पाणी दे.
बाळ गेलं उडत, बाळ मेलं तरी चालेल, आज आम्हाला
तुला सल्ला सांगू
अगं
घेणं नाही.
का?
तुला लाज वाटते का बोलायची? तुला पैसे लागला का?
ए तिची लाज नको काढू, तिची लाज काढी ती का?
तिची लाज काढते. अहो अण्णा तुम्हाला तरी लाज वाटायला पाहिजे काही.
त्या बाळामुळे ना आमच्या मरायची वेळ आली, ते मेलं तरी परवडेल मला, मला काय घेणं नाही आता.
अगं देवाने तुझ्या पण पोटीशी आज ना उद्या काहीतरी घालणारच आहे, तुला लाज वाटायला पाहिजे काही. शिल्पा तू काय बोलते,
तिची लाज काढू नको, ऐकलं का?
म्हणून मी घातलं नाही, हे असले दिवस बघावं लागलं म्हणून घातलं. तुम्हाला अक्कल नाही, तुम्ही राहिला पोटशी.
काय बोलते अण्णा तुम्ही सुद्धा हिच्या नादी लागले तुम्ही खुशाल.
नादी नाही तिचं म्हणणं मला शेवट का होईना, नंतर नंतर पटलं माहितीये का?
अहो इथे काय पण तुम्ही बोलता ते हिरडा काढून जाय.
हा पुन्हा मला लाख रुपयाला खड्ड्यात घातला असतं का बाळपणासाठी, म्हणून माझे आता कान उघडले. लाख रुपये खर्च करायला पाहिजे, दहा रुपये सुद्धा नाहीये. तू मुंबईला जाय आणि राहायला पाणी प्यायचंय ना तुला, कशाला पाया पडती?
अण्णा अण्णा मी तुमच्या पाया पडते अण्णा. अण्णा पाया पडते मी खरंच तुमच्या, मला खरंच जाऊ नका देऊ, लय ऊन आहे अण्णा, माझ्या बाळ खरंच मरून जाईल.
अण्णा तुम्ही त्यांच्यात बोलण्यात नका येऊ, बोलण्यात नका येऊ तुम्ही.
अण्णा मी
अरे पक्की नाटकी बाई आहे ती,
मला माहिती आहे किती नाटकी.
पाया पडते अण्णा मी तुमच्या.
पाय ना कशी हात जोडू राहिली,
हा हेच जमत.
अहो अण्णा मी खरंच पाया पडते तुमच्या, मला जाऊ नका देऊ अण्णा इथून.
ही कधी आपला बी वेळ घेऊन राहिली.
तिकडे तडफड, आम्हाला नको सांगू तुझी अवस्था काय, तुझं बाळ काय, आम्हाला नको सांगू.
तुला पा तुला ताण जर असेल ना, रोडच्या कडाला पानपोळ्या लावेले ना लोकांनी, पानपोळी लावेले ना, जाय ना पाणी पिया ना तिकडं.
हा
अहो अण्णा.
ए दरगाईला तिथून रोड, ए
आणि तर आमच्याच आम्हाला होईना नाही आता तुमचं कोण बघा, तुमचा नवरा बघा ना आता, आम्हाला नका सांगू. तिकडे जा आता, बस झालं.
शिल्पा धर तिकडला, जाय तिकडे, जा जाय तिकडे, धर जाय तिकडे.
किती आकलं बाईला, लापटच अशी लापट सारखी बाग येतात.
आणि आबा खबरदार जर पुन्हा इकडे आली तर बर का, तिकडेच मर.
आ, कोणत्या कर्माची फेड फेडू लागलो आता देव जाणो. आई आ आ आ आ आई ग देवा. आ आ आ उफ, पाणी. आ आ हे दादा,
काय मावशी, काय झालं?
दादा पाणी आहे का रे पहिलं थोडं?
नाही मावशी, आमच्या गावाला पाणीच नाही हो.
नाही आहे.
नाही.
आ आ आई ग. आ आ आ हा आई ग पाणी पाणी. आई कोणी नाही पण या गावामध्ये. लय ताण लागली रे मला. आ आ आ आ आई देवा महादेवा, काय चुकलं रे माझं? कोणत्या भक्तीत मी कमी पडले तुझ्या? आज माझ्या पोटामध्ये सात महिन्याचं बाळ असताना सुद्धा मला कुणी ग्लासभर पाणी पण नाही पाजू शकत.
बरं झालं गेली ती अवदसा. काय ते पोटात बाळ घेऊन फिरते, मरायला पाहिजे ते पोरग, टिकायलाच नको.
ए नको असं बोलू ग, आता गेली ना, तुझं झालं ना मनाजोगं आता.
तुम्ही त्यांचे का बरं अजून अजून पण तुम्हाला पटलं नाही का माझं? तुम्हाला त्यांना हाकलून पस्तावा होतोय काय?
नाही नाही पटलं पटलं म्हणा, कारण आहे ना ह्या परिस्थिती मनुष्याला सगळं पटून घ्यायचं शिकवते ना.
पाणी.
अरे काय झालंय ताईला? पहिले मी महादेवाला पाणी वाहून जातो, मग बघतो.
महादेवा, तुझे हे उपकार कधीच फेडणार नाही.
अगं काही ताई, काय झालं?
बाळा, माझ्या पोटात बाळ आहे आणि मला तहान लागली होती.
ज्याचा कोणी नाही असतं त्याचा देव असतो ताई.
खरंच आहे महादेवा. हर हर महादेव. खरंच बाळा. अरे, इथे कोणीतरी होतं ना आता. आई गं. देवा, आज तुझ्यामुळे माझा जीव वाचला.
अण्णा काय झालं तुम्हाला? अण्णा, अहो अण्णा काय झालं तुम्हाला? अण्णा, अण्णा, हाय गो कोणी इथं? अण्णा, अण्णाला काय झालं? इथं हाय गो कोणी? ओ भाऊ, बरं झालं तुम्ही आले.
काय झालं?
बघा ना अण्णाला काय झालं.
अरे बापरे, काय झालं?
ओ my God, पैसे बी नाही आता दवाखान्यात न्यायला.
हा बापरे, बहुतेक अटॅकचा झटका आल्यासारखं वाटतंय.
हा, अ, पूर्ण डोळे बिळे वाघ पांढरे केले.
बाप
अण्णा, अहो बघा ना, अहो काय झालं माहिती, त्या अवदसाला काढून दिलं माझी चुलत सासू आणि ते अण्णाला अटॅक आला.
बापरे, काय झालं अण्णांना?
आता कसं करायचं मी?
बापरे, म्हणजे त्या अं, बाईला दिवस गेलेला असताना तुम्ही घरातून काढून दिला?
अहो मग ती काय तिच्यामुळेच आम्हाला आली पनोती लागली, तर ति- तिचं नका तुम्ही नाव काढू, जाऊ दे मरू द्या.
अहो तर पण मग आता तुम्ही अशा परिस्थितीमध्ये तिला जर घरातून काढून दिलं, तुम्हाला काय वाटायला पाहिजे ना. त्याच्यामुळे तर तुम्हाला अण्णांना असं झालं असेल बहुतेक.
हे अण्णा हालत का बरं नाही? अण्णा,
हे कर्माचे फळ फळ आहे ना, तुम्हाला इथंच भोगायला. हे बघा आता देव काही लांब नाही ना, हे बघा लगेच तुम्हाला बघायला भेटलं.
अण्णा, अण्णा हालत का बरं नाही? अहो तुम्ही त्यांना बघा ना. अण्णा, अण्णा, ओ अण्णा, अण्- अण्णा,
अण्णा का हो? बहुतेक अण्णा नाही राहिले वाटतं बहुतेक. हे काय सगळं
अण्णा.
गेले.
म्हणतात ना, ज्याचं कुणी नसतं त्याचा खरंच परमेश्वर असतो. कर्माचे भोग इथेच भोगावे लागतात.